जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चापडोह, भोसा, यवतमाळ येथे विद्यार्थ्यांचा तान्हापोळा उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रतिभा फाउंडेशनतर्फे नंदीबैल सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेत विद्यार्थ्यांना शेतकरी आत्महत्या हा संवेदनशील विषय देण्यात आला होता. चिमुकले विद्यार्थी शेतकरी आणि बळीराजाच्या वेशात, तर मुली रंगीबेरंगी पारंपरिक पोशाखात सहभागी झाल्या होत्या. स्पर्धेत विद्यार्थ्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या आणि जय जवान जय किसान या संदेशाने समाजाला भावनिक साथ घातली. स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय आणि प्रोत्साहन अशी चार बक्षिसे देण्यात आली. प्राध्यापक प्रीतम माकोडे यांनी विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षिसे प्रदान केली. तसेच संस्थापिका प्रतिभा पवार यांनी सर्व सहभागी विद्यार्थ्यांना drawing book, sketch pen, pocket आणि खाऊ वाटप करून प्रोत्साहन दिलं. मुख्याध्यापक सारंग भटुरकर यांनी प्रतिभा फाउंडेशनचे कौतुक करत दरवर्षी अशा उपक्रमांचं आयोजन करण्याचं स्वागत केलं. फाउंडेशनचे सचिन शेळके, अतुल पवार, साधना पवार, साई पवार, अभिषेक यादव, राहुल साळवे, वंदना माकोडे, विहान माकोडे यांच्यासह शाळेचे शिक्षक वर्ग आणि गावकरी उपस्थित होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सृजनशीलता, सामाजिक जाण आणि परंपरेची ओळख निर्माण झाली. Bureau report, DN news Marathi, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.